Hello friends, welcome to Y R K Knowledge channel. Friends, आज आपण पाहूया मुलींचा वारसा हक्क, हिंदू वारसा सुधारणा कायदा दोन हजार पाच. सो फ्रेंड, हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. वारस अधिकारांचे नियम पाहूया. वारस हक्काचे संपत्तीत हक्क मिळत नाही. हिंदू वारसा कलम चोवीस अनुसार नंबर एक, कोणत्याही खातेदाराचे विना मृत्यूपत्र मुलाची विधवा, विधवा सून वारसाधिकार उत्तराधिकार प्रारंभ होण्याच्या दिवशी पुनर्विवाहित झाल्यास तिला संपत्तीत हक्क मिळत नाही. नंबर दोन, जी व्यक्ती खातेदाराचा खून करेल किंवा खुनासाठी प्रवृत्त करेल त्या व्यक्तीला कलम पंचवीस अन्वये संपत्तीत हक्क मिळणार नाही. नंबर तीन, धर्मांतरित झालेल्या व्यक्तीस कलम सव्वीस प्रमाणे हिंदू वारसाधिकार मिळत नाही. नंबर चार, कोणतीही व्याधी, वैगुण्य किंवा व्यंग आहे म्हणून कलम सत्तावीस प्रमाणे वारसाधिकार मिळण्यात अपात्र ठरत नाही. नंबर पाच, कलम तीस अन्वये अनौरस संपत्ती सरकारकडे जमा होते. आता हिंदू वारसा सुधारणा कायदा दोन हजार पाच यामध्ये काय सांगितलेले आहे ते पाहूया. हिंदू स्त्रीला संपूर्ण वारसा हक्क मिळावेत म्हणून हा कायदा करण्यात आलेला आहे. या कायद्यान्वये मुलींना मुलांप्रमाणेच वारसाधिकारात कोपासनरी म्हणून स्थान मिळाले आहे. या कायद्याने हिंदू वारसा कायदा कलम तेवीस व चोवीस पूर्णपणे रद्द करण्यात आले आहे. या कायद्याने जन्माद्वारे ज्या रीतीने पुत्र हक्क असतात त्याच रीतीने तिला स्वतःच्या हक्कामध्ये जन्माद्वारे कोपासनरी होईल. याचाच अर्थ ती मुलगा म्हणून असती तर जन्माद्वारे जे जे अधिकार मुलास मिळतात ते ते सर्व अधिकार तिला मिळाले आहेत. सदर मिळकतीच्या बाबतीत ज्या जबाबदाऱ्या असतील त्या जबाबदाऱ्यासह ती अधीन असेल. मिताक्षर कायद्याने शासित झालेल्या हिंदू अविभक्त कुटुंबामध्ये मुलगी ही जन्माने कुटुंबाची सहदाय म्हणजे कोपासनरी राहील. याचा अर्थ असा की अ जन्माद्वारे पुत्र ज्या रीतीने हक्क जन्माने कुटुंबाचा सहदाय म्हणजेच कोपासनरी असतो, त्याचप्रमाणे कोणताही भेद न करता कन्या कोपासनरी राहील. ब आहे, ती जर पुत्र राहिली असती तर तिला जे हक्क मिळाले असते तेच हक्क कन्येला जन्माने मिळतील. आणि क आहे, पुत्र म्हणून उक्त सहदायता मालमत्तेच्या बाबतीत ज्या जबाबदाऱ्या असतील त्या जबाबदाऱ्यासह ती अधीन असेल.
मात्र वीस डिसेंबर दोन हजार चार पूर्वी जर वाटणी घडून आली तर त्या वाटणीस किंवा मृत्यूपत्रीय विनियोगासह कोणत्याही हस्तांतरास या कायद्याने बाधा येणार नाही. याचा अर्थ नोंदणीकृत किंवा कोणत्याही कायद्यातील तरतुदीनुसार अथवा न्यायालयाच्या आदेशाने झालेली वाटणी म्हणजेच वाटपात पुत्राला जसा हिस्सा मिळतो तसाच कन्येलाही मिळतो. वडील जिवंत असताना मुलाप्रमाणे मुलीसुद्धा आता वाटप करून मागू शकतात. Thank you.